आणि निलेश राणे यांना माहिती नाही आहे की टेंडर कसं मॅनेज करायचं हे आपल्या भावाकडनं सख्या भावाकडनं नितेश राणेकडनं शिकलं पाहिजे कारण काल समाज कल्याण त्याचं जवळजवळ अडीच कोटीचं टेंडर जे बँकचं टेंडर होतं ते आमचं काल तिथे आत्मक्लेश आंदोलन होतं आणि हे नितेश राणेच्या विरोधातच होतं त्यामुळे टेंडर कसं मॅनेज करून पैसे घ्यायचे आणि भ्रष्टाचार कसा करायचा हे नितेश राणे कोणाला चांगलं माहिती नाही तुम्ही जरी डॉक्टरेट मिळवलेली असाल तर नितेश राणीने मात्र ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये पीएचडी केलेली आहे की कसा काय पैसा खायचा कॉन्ट्रॅक्टरांना कसं मॅनेज करायचं हे त्यांनी कुडकोली कुडाळ देवगड शिवाय पैसे नित्यशाळे घेत नाहीत प्रत्येक मॅनेज करायचे जातात आणि ते कोणाच्या मार्फत जातात त्यांचे पी ए राकेश परब जे आहेत त्यांच्या मार्फत समाज कल्याणचे पैसे सुद्धा यांच्या मार्फतच नित्यशाळेपर्यंत पोहोचलेले आहेत पुढे पाठी आम्ही अकाउंटची पण डिटेल देऊ यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कसा काय भ्रष्टाचार नितेश करतात हे निलेश राणेंनी समजून घ्या समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट